सांगली जिल्ह्यातून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला हद्दपार करण्याचे काँग्रेस पक्षाचे षडयंत्र, काँग्रेस पक्षाकडून पीएला उमेदवारी देऊन महाविकास आघाडीचा विश्वासघात, जिल्हाप्रमुख संजय बापू विभुते यांचा आरोप, बंडखोर उमेदवार उभे करण्याचा इशारा. विधानसभा निवडणुकीत सांगली जिल्ह्यातून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला एकही जागा मिळू नये असे षडयंत्र काँग्रेस पक्षाकडून सुरू असल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. आणि या षडयंत्रामध्ये खासदार विशाल पाटील, विश्वजित कदम हे असून लोकसभा निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची बदनामी केल्याने उमेदवार पराभूत झाला आणि आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पी ए म्हणून काम करणाऱ्याला काँग्रेस पक्षाची उमेदवारी देऊन काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीचा विश्वासघात करत असल्याचा आरोप संजय विभुते यांनी केला आहे. येत्या दोन दिवसात सांगली जिल्ह्यातील सर्व शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी हे मातोश्रीवर जाणार असून सांगली आणि मिरज विधानसभा या दोन जागा काँग्रेस पक्षाला दिल्या तर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी हे सामुदायिक राजीनामा देणार असा इशारा त्यांनी दिला आहे. लोकसभा निवडणुकीला ज्या पद्धतीने काँग्रेस पक्षाने बंडखोरी केली त्याप्रमाणे सांगली जिल्ह्यातील विधानसभा प्रत्येक जागेवर बंडखोर उमेदवार उभे करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. आणि यावेळी मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे, महादेव हुलवान, इच्छुक उमेदवार जैनब पिरजादे, तानाजी पाटील, सिद्धार्थ जाधव हे उपस्थित होते.
विधानसभेच्या वेळेला आमच्या असं लक्षात आलं, त्या जागा वाटपाच्या बैठका ज्यावेळेस सुरू आहेत, नेत्यांचे दौरे सुरू आहेत, कोण कोण आता काँग्रेस राष्ट्रवादीला तर इथं उमेदवारच नव्हता. काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांना, स्थानिक कार्यकर्त्यांना, राष्ट्रवादीच्या स्थानिक नेत्यांना, स्थानिक कार्यकर्त्यांना या ठिकाणी बाहेरचा आयात उमेदवार घेऊन लढावं असं कुणालाही वाटत नाही. आपल्याला कालपासून अनेकांच्या प्रतिक्रिया आल्या असतील, उद्या भविष्यात येतील. जे कोणी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये इच्छुक होते त्यांना बाहेरचा उमेदवार लढण्यासाठी घ्यावा, त्यांना लढावं अशा पद्धतीची कुठल्याही एकनिष्ठ कार्यकर्त्याची भावना नाही. आणि म्हणून आम्ही आता ठरवलंय, हे जे काँग्रेसनं षडयंत्र रचलंय की सांगली जिल्ह्यातून शिवसेनेला एकही सीट मिळू द्यायची नाही, आम्ही ह्या षडयंत्रामध्ये काँग्रेसला कुठल्याही पद्धतीनं यशस्वी होऊ देणार नाही. आम्ही उद्या किंवा परवा दोन दिवसामध्ये उद्धवजी आणि संजय राऊत साहेब यांची वेळ, आदरणीय आमचे नेते भास्करजी जाधव असतील, आदरणीय नितीनजी बानवडे पाटील असतील, यांना आम्ही आज कळवले की आम्हाला कसल्याही परिस्थितीत दोन दिवसामध्ये उद्धव साहेबांची वेळ पाहिजे. आम्ही आठ ते दहा ट्रॅव्हल्स भरून सांगली जिल्ह्यातले सगळे प्रमुख पदाधिकारी, त्यामध्ये महिला असतील, युवा सेना असेल, सगळे पदाधिकारी आम्ही मुंबईला मातोश्रीवर जातोय आणि आम्ही शेवटचं त्या ठिकाणी सांगून येणार आहे की जर SANGLI मिरज तुम्ही या ठिकाणी काँग्रेसला सोडलं तर SANGLI जिल्ह्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सामुदायिक राजीनामे आम्ही मातोश्रीच्या दरवाजामध्ये आमचं जिथं दैवत आहे तिथं आम्ही ठेवणार आहे आणि आम्ही या ठिकाणी माघारी येऊन शिवसैनिक म्हणून आम्ही प्रत्येक मतदारसंघात आमचा स्वतंत्र बंडखोर उमेदवार उभा करणार आहे. यामध्ये आमचा शिवसैनिक आता गप्प बसणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.